नमस्कार काका. नमस्कार.
नमस्कार.
अ, काका कुठं आशिफला पैसे दिले का?
हा, साडेचार हजार रुपये फेर करासाठी.
किती दिले? कशासाठी? अ, आणि कागदपत्र दिले का?
हा, कागदपत्र द्यायले.
किती दिवस झाले?
कागदपत्र देऊन आता आठ महिने झाले जवळजवळ, पण पैसे आता चार पाच महिने झाले.
मग आता काय म्हणतो तो तुम्हाला?
बाईकडे जमा करून दिलं म्हणे.
कागदपत्र आणि काम करायला नाही म्हणतो.
हा. ना.
आणि काम नियमानुसार सात दिवसात केलं पाहिजे. आठ म्हणजे आठ महिने होऊनही काम नाही करीत. अहो ऑपरेटर साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
मी बापू शांताराम गवळी बोलतो, मकरंदपूर.
हा.
विषय विश्वनाथ आव्हाड बाबा यांचं असं म्हणणं आहे का ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये आसिफजीला चार हजार रुपये दिले, कागदपत्र
हा. हा. हम्म.
साडेचार हजार.
साडेचार हजार रुपये दिले, कागदपत्र दिले, आजपर्यंत माझं काम केलं नाही.
हम्म.
नेमकं काय अडचण त्याला?
त्यांच्या घरपट्ट्या नळपट्ट्या भरलेल्या आहे, सगळं कम्प्लीट आहे. त्यांचा फेर घ्यायचंय.
तर आता हे दैनंदिन जे कारभार आहे, मृत्यूच्या नोंद घेणं, समजा आता आपण सगळे गावातले असल्यामुळं गावामध्ये मृत्यूच्या नोंदी होऊन जातात बा ते काही, आणि नंतर त्यांचं रीतसर करून दिलं जातं वारसानं.
हा. हा.
काही याला काही अडचण आहे का?
हो.
कोण काही अर्ज करेल का?
नाही नाही, यांचं काय फक्त ते मॅडम कडे प्रकरण आहे, आता त्यांनी रजिस्टरवर नोंद घ्यायला पाहिजे ना. फेर फेर घेणं कोणाचं यांच्या हातात आहे, आपल्या हातात नाही ना.
तर मला एक सांगा, आपल्या ग्रामपंचायतमध्ये आवक जावक रजिस्टर आहे का?
सगळं आहे ना आपल्याकडे.
मग यांना ओसी वगैरे दिलेली का?
त्यांनी डॉक्युमेंट मॅडम कडे जमा केलेले, मॅडम कडे आहे ते सगळं.
बरं, मग आता मॅडमच मॅडमने चार्ज सोडला,
हम्म.
मग समजा दहा महिन्यापासून झालं नाही, समजा बा ते मॅडमचा प्रॉब्लेम असं म्हणण्यात येईल.
नाही, दोन महिनेच झाले त्यांना.
दोन महिने झाले बाबा, किती महिने झाले?
मग
काय
बॉन्ड आहे आपल्याकडे.
त्यांचे म्हणणे दोन महिने झाले म्हणते
काय
त्यांच्या त्यांचा बॉन्ड आहे ना आपल्याकडे.
हे द्यायला.
त्यांच्या पोराने अजून एक अर्ज आणून दिलेला आहे.
झाला.
एक मिनिट त्यांच्याशी बोला.
आज त्यांचे माझ्याकडे
अरे तुला आता सात आठ महिने झाले कागदपत्र देऊन, पैसे देऊन बी आता चार महिने हो राहिले.
बॉन्ड आहे ना आपल्याकडे.
खोटं कोण बोलतो रे?
बॉन्ड आहे ना आपल्याकडे तारखेचा.
हा?
तारखेचा बॉन्ड नाही का आपल्याकडे?
अरे करणं असं तर कर, काही पैसे लागेल तर अजून घे, पण काम कर.
नाही नाही नाही, ते काही पैसेच कोण म्हंटल तुम्हाला पैसे द्या म्हणून?
आता का काल दहावा महिना झाला म्हातारीचा शिप काय खरं बो बो बोलतो तू?
ते तुमच्या पोराचा अर्ज आहे त्याच्यात.
कागदपत्र देऊन आता आठ महिने हो राहिले, पैसे देऊन बी दोन चार महिने झाले, असं काय करतो यार?
तुम्ही मॅडमला भेटा, मी किती दिवसात म्हणतोय तुम्हाला, फेर घेणं माझ्या हातात नाही ना.
काय म्हणे मॅडमकडे दिले ना अमकं हे नाही.
बरं हॅलो, आता आपले ग्रामसेवक साहेब कधी येणार आहे?
हा.
सोमवारी.
चालेल, मग सोमवारी तुम्ही काय करा, त्यांचं रीतसर विधीवर करून टाका.
हा
आणि जर कोणाचा अर्ज बी असेल तर तो बी आम्हाला द्या, म्हणजे आम्ही अर्ज करणाऱ्याला बी पाहून घेऊ.
हा होऊन जाईल. त्यांच्या मुलाचाच आहे, दिलं ना यांना, त्यांचा मुलाचाच अर्ज आहे, यांना दिलं ना एक अर्ज, यांनी वाचलं ना.
म्हणजे काय काय मुलं मुलाचा काय म्हणून अर्ज आहे,
मुलाचं म्हणणं आहे माझं नाव लावा,
आणि मग वारस सगळेच लागत आहे ना.
हे काय यांचं म्हणणं आहे माझं एकट्याच लावा.
हे बघा, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही नियमानं चाला. ग्रामपंचायत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अधिनियम.
नाही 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 ते ते नाहीये, पण यांचं काय आहे त्यांनी क्लिअर करून घ्यायचं आणि लावून घ्यायचं मॅडमला, म्हणून तर म्हणलो ना ग्रामसेवकशी भेटा.
बरं आता ऐका, हॅलो, सोमवारी त्यांचा प्रश्न मिटवून टाकू डायरेक्ट.
हा
आणि माझी अशी विनंती आहे का जो कोणी जर तुम्हाला जर डायरेक्ट पैसे वगैरे जर द्यायची भाषा केली ना, तर त्याला बँकेचं चलन द्या, तो बँकेत चलनार भरीन ना.
हा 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 नाही तसंच चालू केलं ना.
नाही नाही, बँकेचं चलन द्या आणि बँकेत पैसे भर म्हणा. आता कॅशलेस आहे का नाही?
हो
हे पर्सनल पैसे घ्यायचा विषयच नका घेऊ.
चालेल चालेल. नाही आपण घेतच नाही ना, त्यांनी आपल्याकडे मॅडम होते ना.
आणि आता अजून माझी एक विनंती तुम्हाला, कारण की गावामध्ये जेव्हा जेव्हा मृत्यू होती मशानभूमीमध्ये, समजा मुस्लिम मशानभूमीमध्ये तुम्ही स्वतः राहता, हिंदू मशानभूमीमध्ये तुम्ही स्वतः मौतीला उपस्थित राहता, तर मृत्यूची नोंद मृत्यू झाली म्हणून अनिवार्य आहे घेणं.
मी काय म्हणतोय, हा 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 ते घेतोच ना, पण नाही कोणाच घेतलंच नाही ना.
नाही, आमचे जे एक हे मित्र होते रजाक भाई, त्यांचं म्हणणं होतं की मला दहा बारा दिवसापासून नोंद घेण्यासाठी अडचणी आल्या म्हणे.
हा नाही ते इशू पटेल आले होते, त्यांनी करून घेतले ते मॅडम मॅडम ना घेतली ना.
नाही नाही, पण माझं काय नाही, कोणी यायची दादा आहे बघा, कोणी यायची वाट बघायची गरजच नाही आपल्याला. मृत्यू झालेला आहे, आपण नोंद घेणं अनिवार्य आहे.
नाही तर ते आपल्याकडे ते आलेच नाही ना आपल्याकडे.
नाही, पण माझी अशी विनंती, कोणी जरी नोंद द्या असं काही कायदा नाही. कायदा काय, मृत्यू झाला ऑटोमॅटिक नोंद घेऊन घ्यायची.
मी तर घेऊनच घेतो ना, कोणी आलो किंवा नाही आलं, तारीख लिहून ठेवतो आपण.
बरं चालन चालन, ठीक आहे, यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. सोमवारी यांना आहे ना हे करा. आणि माझी अशी विनंती परत, हॅलो, जे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कॅम्प्युटर ऑपरेटर साहेब आहे यांनी जे कार्यालय लोकांचे काम जर तिथंच झाले तर लोक परक्या ठिकाणी जाऊन पैसे देणार नाही ना.
बोला ना. हम्म आपण करतोच ना, आपल्याला जेवढे आपल्या याच्यात आहे तेवढं करतो आपण. आता फेर घेणं, रजिस्टरवर घेणं हे मॅडमचं काम.
नाही नाही, अहो जे अहो आपले सरकार मार्फत ज्या काही आहे ना लोकांच्या नोंदी, ऑनलाईन फॉर्म भरणे वगैरे या सुविधा जर तिथे मिळाल्या तर सर्वसामान्य नागरिकांचे बाहेर पैसे जाणार नाही ना.
हो चालेल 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 साहेब, मी एकशे वीस फॉर्म लाडकी बहिणीचे भरले ऑनलाईन.
नाही नाही, तसं नाही. अहो माझं काय म्हणणं आहे, जेव्हापासून चालू झाली ना माझं ते म्हणणं नाहीये का आपण शासन आपल्याला, आम्ही ते ग्रामपंचायत ऍप मध्ये पाहिलं, आपल्याला आपला निधी देण्यात येतो,
हा येतो ना, कोण नाही म्हणतंय,
मग त्याच्या बदल्यामध्ये तेवढं काम बी झालं पाहिजे ना. लोकांची अडचण, लोक बाहेर चालले आपल्या दुसऱ्याच्या दुकानात चालले ना.
त्याच्यापेक्षा उलट जास्त होत. नाही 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 ते नाही जाऊ देत ना आपण, आता चालू आहे तेच काम आपलं, त्याच्यावरच लक्ष आहे ना.
नाही, काय झालं, काही काही लोकांनी स्वतःच्या प्रायव्हेट दुकानं उघडून तिथं जर काम करत असेल तर मग हे शासनाचे हे उपयोग नाही होत ना भाऊ.
नाही नाही जे प्रायव्हेट वाले आहे का मग हे कार्यकर्ते त्यांच्याकडे पाठवू राहिले ना बाहेरच्या बाहेर.
बरं ठीक आहे, आता काय करू, तुम्ही काय करा, तुमच्याकडे काय काय सुविधा आहे ग्रामपंचायतच्या तेवढे एक बॅनर बनवून लावून द्या.
हम्म हम्म लावलेले ना आपण,
नाही नाही बाहेर लावा ना दर्शनी भागामध्ये ग्रामपंचायतच्या प्रॉपर्टीवर.
लावून टाकू आपल्या ग्रामपंचायतच्या गाडीवर.
आणि जर कोण कोणाचा विरोध असेल तर ते बी घ्या, बोल लावण्यासाठी कोणाचा विरोध आहे काय?
हा, पाहावं लागेल ना आपल्याला, समजेल ना मग कोणाच काय विरोध आहे का काय. बरोबर बोलले.
चालेल चालेल लावा तुम्ही, म्हणजे आम्हाला म्हणता येईल सगळ्या सुविधा ग्रामपंचायत मध्ये मिळेल.
हा चालेल चालेल, काहीच अडचण नाही.
हो.